नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्यातील साम्य आणि विरोधाभास पाहणार आहोत. श्रीराम आणि श्रीकृष्ण हे दोघेही भारतीय पौराणिक आणि इतिहासातील दोन अतुल्य महानायक आहेत. एकाने अयोध्या ते रामेश्वरपर्यंतचा तर दुसऱ्याने द्वारका ते आसामपर्यंतचा भूभाग आपल्या चरित्राद्वारे साधत गेले हजारो वर्ष या भारतभूमीला संस्काराच्या अनोख्या बंधनात बांधून ठेवले आहे. तसं तर दोघांच्या चरित्रात जन्मापासूनच किती विरोधाभास आहे नाही का? एकाने जन्म घेतला तो रंरंत्या उन्हात आणि तोही भर दुपारी, तर दुसऱ्याने जन्म घेतला तो मुसळधार पावसात आणि तोही मध्यरात्री. एकाचा जन्म राजमहालात तर दुसऱ्याचा जन्म कारागृहात. साम्य म्हणाल तर दोघांच्याही हातून पहिल्या मारल्या गेल्या त्या राक्षसनीच. एकाकडून त्राटिका आणि दुसऱ्याकडून पुतना. शबरीची बोरे आणि सुदाम्याचे पोहे हे त्यांच्या मनमिळाऊ मैत्रीपूर्ण स्वभावाचे उदाहरण म्हणून आजही सांगितले जाते. ज्यांच्यामुळे यांच्या चरित्राला वेगळे वळण लागले त्या दोघी म्हणजे कैकेयी आणि गांधारी ह्या एकाच प्रांतातल्या. या दोघी मातांच्या कटू शब्दांना वंद्य मानत त्या दोघांनीही आनंदाने स्वीकारले. एकाने सुग्रीवाला त्यांचे राज्य मिळवून दिले तर दुसऱ्याने युधिष्ठिराला. एकाने लोकापवादाखातीर पत्नीचा त्याग केला तर दुसऱ्याने लोकापवादाची चिंता न बाळगता सोळा सहस्त्र स्त्रियांचा स्वीकार केला. एकाने वडिलांच्या शब्दांसाठी आणि क्षात्र धर्मासाठी कुटुंबियाचा त्याग करत वनवास स्वीकारला, त्यात काही गैर मानले नाही, तर तर दुसऱ्याने क्षत्रिय धर्मासाठीच कुटुंबियांवर शस्त्र उगारण्यास देखील गैर मानले नाही. एकाने जन्मभूमीला स्वर्गासम मानले तर दुसऱ्याने कर्मभूमीला स्वर्ग बनवले. एकाने अंगदाकरवी शिष्टाई करून तर दुसऱ्याने समक्ष शत्रूच्या दरबारी जाऊन शिष्टाई करत युद्धहानी टाळण्याचा प्रयत्न अखेरपर्यंत केला. एकाने समुद्र ओलांडून सोन्याची लंकापुरी नष्ट केली तर दुसऱ्याने समुद्र ओलांडून सोन्याची द्वारकापुरी उभारली. एकाने झाडामागून बाण मारला गेलेल्या वालीच्या मुखातून झालेली निंदा स्वीकारली तर दुसऱ्याने झाडामागून बाण मारणाऱ्या व्याधाच्या हातून मृत्यू पत्करला. पहिला थेरी आहे तर दुसरा प्रॅक्टिकल आहे. दोन प्रचंड विरोधाभास असलेल्या या व्यक्तिरेखा गेली हजारो वर्ष नाना विविध प्रक्षिप्त कथांचा स्वीकार करत आपल्या चारित्र्याच्या मूळ गाभ्याला धक्का न लावता या देशापुढे दीपस्तंभ बनून उभे आहेत आणि इथून पुढे देखील असेच राहतील. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह. धन्यवाद.